आली बाबा रेशमा आली, भांड्यावरच आलेलं काय. हो, हो.
आली की भांड्यावर.
आली बाबा अश्विनी. काय म्हणते अश्विनी?
काय नाही, आल्यात आंटी ना नाही. आता करायचं चाही.
भाऊ भाऊ जाई कुठे गेली?
ती गेली की आता ती शुभ्रा घरी.
घालिवली होय?
शुभ्रा घरी होती ना.
असं आहे होय. बर.
काय नाही, जास्त पाणी.
जिआरचं पाणी घ्या.
येतच नाही, म्हणजे आम्हाला जमत नाही. लय दिवस, 5-6 वर्ष झालं.
हा.
आता एक एक गोट घेतला, म्हणलं राहिलेलं तांबे तसं कसं द्यायचं हातात?
काय म्हणता?
म्हणून मी म्हणलं झाडाला काय नाही, आलो जावाय बापाचं घर घरी. काय शिजावलं तर शिजावलं जावाय बापूने होय.
शिस्त आहे तुमची, थांबाय तयारी पाहिजे लगेच.
थांबणार की, त्याला काय झालं? त्याला काय होय का?
जागा आहे का पोटात आता?
नाही, असू दे नसू, अरे शिजच तो जिरल, त्याला काय तवा.
बरं, थांब. शिजवू लगेच. काय म्हणता दादा?
काय म्हणतो बोला.
निवांत हं?
हा, निवांत निवांत.
निवांत दादांचं बरे. चिवी सांगायला आली पळू पळू, म्हणली पप्पा लय मोठी गाडी आली कोणतरी, चला पळा पळा पळा. मी झोपेत उठून पळालोय म्हण, काय सांगायचं.
एवढी पळापळी केली हिने.
आता काय सांगायचं?
आता गाडीच मोठी आली मला सांगायला नको, आहे का नाही?
हा ना. होय, नाही, नाही, चला चला चला. बरं, आका आलती काय होय?
आका आल्यावर तुला वाटतं का नसते आली असं?
नाही, नसते आली, परवा दिवशी. कशाला पुण्याला?
हा, पण ती ती यायची होती, राजूना ती गेली होती, पण ती म्हणली होती आमच्याकडे.
हा काय?
हो, इकडं आम्ही आल्यापासून
सारखं आलतं की.
बापू आठवड्याला 15 दिवसाला राहून हा, असं.
दिसलाच नाही मला.
आमच्या तर सासरे बुवांचं काय चाललंय अजनाचं?
बुवा गेला टाकलो.
काय इशी साखर आज?
दिष्टी ऑर्डरची ऑर्डर घेऊन.
असंही होईल, लय काम महाग आहे त्यांचे का?
त्यांना पण एक पोरगं आहे की.
हा की, हाय की. बदला.
नको का त्यांना पण पोराचं बघायला?
दाजींचा फोन का उचला ना?
फोन आला म्हणजे.
फोन.
तुमचा फोन कुठे?
ठेवलाय गाडीत.
गाडीत आहे का राहिलं कुठं?
गाडीतच ठेवलाय मी, गाडीत काढलाच नाही. तशी झाली उतरून.
असू दे, असू दे.
कॅमेरा.
अश्विनीचा बंगला धावते ते फिरवून सगळ्यांनी बघितलं होय नाही निशेरी? चिऊ होय, चिवलू चिऊ, पप्पा कुठे? चिऊ, पोरांचं ते
कागदाची टाकतात फक्त.
रेश्मा, काय विशेष?
काय नाही, आता लागायचं कामाला.
बर.
आंटी म्हणते.
जावा.
लय वैताग देतात, होय, लय वैताग देतात रेशमाला.
जावा जावा. चालली, निघाली पाहुणी. सोळाव्याला थोडीच पाहुणी आली ती.
एवढा गोंगारटा काय भानगड?
ही त्यांच्या 16व्याला गेलती का ती आम्हाला शाळेत जाताना दिसलेली.
अरे ती देवाला गेली असेल.
मग नाही नाही, काय विशेष काय नाही, काहीतरी विशेष आहे. काय?
म्हणजे?
काय विशेष म्हणलं बाळा?
काय?
नाही का? अयो, कस काय दिसते लाइटिंग पाठीमागे? ही लाइटिंग टाकली ना, हिथं एक टाकली, तिथं एक टाकली. मी काय आणले बाबा हे सॉंग आता
ऊत पेटवलाय.
का?
असंच आपलं दररोज असतो.
फिरव की इकडे जरा बाहेर.
तुम्ही आजच बघितलाय, पण रोज असतो.
आणि काय होतं?
उदबत्ती आणि धूप.
आणि काय होतं हे?
धूप जाळलेली चांगली असते हो.
असे बघा, रेशमाने काय केले आता घरात. बाबा ओ बघाय, कमालच झाली कडे.
नाही, आणि कमेंट करून सांगा, वात, उदबत्ती आणि धूप संध्याकाळचं जात्यात का नाही?
नेहमी चाललाय अभ्यास. आता कुठून न्यायला?
असं गोल फिरवते की थोडं.
का, काय होत त्यांनी?
असंच आपल्या घराला चांगलं असतं.
आता कमाल झाली. झालं समाधान तुमचं? हा, खाल्ली खाल्ली कोंबडी. काय म्हणते आई?
तिला काय म्हणलं, समाधान व्हायला खाती या जळकी कोंबड्यानं. काय करतो, मुळावा आली या, काय करतो?
मग आता काय करायचं?
आणि तिकडे नेऊन सोडायची आणि काय करतो?
कुठं?
ती पिलन ती संगच.
कुठं सोडते नेऊन?
कुठं लांब सोडायची नेऊन. परत मग तिला यालाच वाट गावली नाही पाहिजे. आणि तेवढीच एकटी नासकी या. ती दुसरी नाही ती. रोज भांडण आणायचं म्हणल्यावर काय करायचं? रोज रोज माणसं येते ती आपल्या घरी भांडायला. काय करतो त्याला ठेवून? लोकांची नुकसानकी करते ती तरी काय आपल्याला सुट्टी देते ना होय? मरुदी जाऊन दे तिला आणि तिच्या पिलांना, पिलांमुळे.
काय काय अवघडच झालंय बा. काय झालंय मित्रांनो, बघा, ही अर्धा किलोमीटर घर आहे तिकडं. ही गेली, कधी गेली काय माहिती नाही. कोंबडी खाऊन आली आहे आणि ती मगाशी येऊन लय भांडणं, म्हणजे काय सांगायचंय, लय राडा. आणि ही भलतीच झाली ती. ती काय झालंय आता, येली येऊ नाही ती येली. आणि आता कसं झालंय, माया येते, दया येते, तुम्ही परत म्हणतो तसं नाही, पण माया येते ग, वाटतं लहान आहे ते अजून थोडी, पित येत पिलं, त्याच्यामुळे वाटतं.
म्हणलं होतं का नाही, पण आपण दोघं पण. मी तुम्हाला मगाशी काय सांगून गेली जाताना थोड्या वेळाने, मला घावली नाही, ध्यान ठेवा आणि बांधा. तुम्ही काय केलं?
बांधून असती, पण नेमकी आज सुटली कशी काय आणि गेली तो कशी कशी झोपली आता, निवांत झोपली आहे.
ही पण आहे ती की, पण ही जात होती का कोणाच्या दारात?
ती एक कुत्रीनी ती तिनेच खाल्लंय का काय माहिती नाही, पण त्यांची कोंबडी नाही, ती आलती भांडायला.
हाय, त्याचा हिडिओ काढलाय मी, तुम्हाला पाठवतो ते व्हिडिओ. म्हणजे मी काय जास्त खोटं नाही बोलत, पण करणार काय, रानातल्या घराला असते. मग आता अर्धा किलोमीटर इतक्या लांब तिकडे गेली, पार तळ ओलडून कुत्री. काय तुम्हाला सांगायचे, कुत्रीने नको केले.
ही बाकीची राहून द्यायची, ती कुत्री सोडून द्यायची.
पण वाटलं बारकाली पिलंय, दया येते, माया येते हो, म्हणून म्हणतोय. आणि खाया त्यांना भाकरी करतात की मस्त भाकऱ्या टाकतात, शिल्लक राहतात त्या भाकरी.
तिला सवय आहे, तिला घाण सवय लागलेली त्या कुत्रीला. बाकीचे आहेत पण ती जात नाहीत कुणा दारात सुद्धा. पण तिला का म्हणत काय माहिती, किती काय करा, तिची सवय जाणार.
आणि तुम्हाला ते हे काय केलं जादू काही नाही. बरं असं ते काय होतं, रानातलं घर म्हणले कुत्री बी लागते, विषय ती नाही. दोन तीन कुत्री म्हणजे कसं, आमची दोनच होती नियमाने कुत्री, दोन कुठनं तरी निघून आल्यात, त्यातलं एक निघून गेले, आता तीनच कुत्री ती. आणि कसं झालंय, ती वस्तीहून आली ती भांडायला भलतीच आल्या आल्या अशी मोठ्याने कालवा करत होती की सांगायचंच काम नाही. म्हणली उडवायला आणल्या तर कुत्री पाहिल्या तर आमच्यावरून असं तसं काय ती शब्द वापरत होती बाबा. म्हणलं अवघड झालंय देवा पांडुरंगा, काय करावं, लय अवघड झालंय. असू द्या, काढला व्हिडिओ म्हणला आता काढलाय त्याचा व्हिडिओ, तुम्हाला पाठवायचा विषय नाही, पण उद्याच्याला पाठवेल मी.
कशाला काय करायचंय, डोक्याला वायता एक एक नेसाता नुसता नुक झाला आणि ती कुठं मध्ये
लय पाठवतो तुम्हाला बघायला.
आपलीच काय ती म्हणलं लोकाला म्हणून.
ते पांढरं गेलंय, कुठं गेलंय कुत्र?
ती जात त्याचा नाही विषय, ती येईन घरी. फक्त तिचं काहीतरी करावं लागेल आता. तिच्या तिला जर घेऊन नेली तर ही सगळी ही होत्या, त्यामुळं तिला घेऊन जायचं म्हणजे ही सारी ती तपली ती तिकडं जगवी.
कुठं जगवीन?
तिकडं न्यायची कचऱ्याच्या डेपोपाशी नाही तिकडं कुठतरी जाताना. तुम्हाला मी चांगल्या गीत काल म्हणलं होतं, आपण गेलो तिथं.
बरं जाऊ तिथं.
काय काय नाही काय नाही, पण बसायचं.
आता काय करणार? ती म्हणते, ही म्हणते सोडून दे. आता कुठं सोडून देणार मित्रांनो, वाईट वाटतंय ना तुम्हाला खरं सांगतो. विषय असा झालाय की लय GR वाला आल्या ते थांबा. GR ओस्ट्यो गाडी म्हणजे हिथं पड्याल त्याच्यात बऱ्याच ठिकाणी असतंय पाणी. आज कोण ताते आल्यात काय? आज घरीच आहे. कुठं जाता बघ, आज निवांत. GR ची गाडी. हा काय म्हणता?
कुंभमेळ्याला गेला नाही?
जाऊन आलो की. जायचं होतं पण नको म्हणलं.
नको काय करतो, लय चेंगरा चिंगरी होती, नको.
चेंगरा चिंगरी होती हा. नाही नाही, GR आण मोकळ बा. ठेवा खाली, मी का हे करतो. ह्यात थोडं पाणी या.
हो हो, मी आलो त्या दिवशीच झाली, मी आलो त्या दिवशीच झाली बघा चंद्र. काय आता झाली चंद्र.
100 125 बरं का?
हा.
100 125 किती ठेवू बाळा?
दे.
त्यात पाणी पिऊ.
हांडा आणते का बरं? हा.
100 125 पण लय मिली असते.
जास्त मिले असतील पण दावा ना तेच धावते तिची, पण जास्त झालंय म्हणते तिथे, बरीच जण जास्त झालंय म्हणते तिथे. असं आहे. हा हा हा, तात्यांचा नंबर आला, त्यांचा पोरगा असतो रोज.
रोज येतात रोज, पण आज गेला असतील कुठं.
आमची बावकीच आहे ते, राहिला तिकडे. त्यांचा जीआरचा मोठा प्लॅन्ट आहे ना मित्रांनो, असं विषय. अलीकडे घ्या, लय जागा आहे. हा, जाऊन दे, जाऊन दे. तिथं तुम्ही म्हणसान रानात तुम्हाला प्यायला पाणी नाही का, जीआर कशासाठी घेताय? पण तुम्हाला खरं सांगा, आता पळ म्हणजे काय होतंय, खरडून पाणी काढते ती यातलं, म्हणजे हीच घरची विषय असा होतोय की खरडून पाणी काढलं ना तर खाली गाळ आहे, म्हणजे गाळ काढलाय, पण थोडंसं त्याच्यात थोडंसं वाटतंय जरा, म्हणजे काय होतंय मग चव द्याय नाही पाणी, मग आजारी पडायची काम आहे ती. आणि फिल्टरचं माणसाला तर फिल्टर बी बसवा येईल, पण जीआरचं पाणी आता 2 वर्ष झालं घेतोय आम्ही, रोज 2 जीआर लागतात, वाटतं 40 रुपये जातात रोजचं, जाऊन द्या. पण पाहुणे रावळी बाहेरनं जी माणसं येतात ना भेटायला ह्याला, मग ती बी जीआरचं पाणी म्हणजे कसं फिल्टरचं पिते ती, पण जीआरचं शक्यतो करून बिसलरीचं पाण्याची सवय असते प्रत्येकाला, मग त्याच्यामुळं वाटतं जाऊन द्या 2 जीआर आपलं गेलं तरी नाही काय वाटत असं आहे. तो का तिकडे गेली गाडी तिकडे, ती बी रोज एक जीआर घेते पडेल पटांगणात घरी. अहो हीच नाही लाकडी, आमच्या गावात बरीच जण अशी इकाचं पाणी पिते ती. मग खेड्यापाड्यात बी, शहरातच नाही, आता पाण्याला इतकी किंमत आलेली आहे ना मित्रांनो की खूप व्हॅल्यू आलेली पाण्याला. आणि त्याच्यामुळे आमच्या घरात पोरं कधी दुखलेली आजारी, तर त्या दिवशी रेशमा थोडीशी डोकं दुखत होतं समजा, पण शक्यतो करून नाही असं जास्त कुणी आजारी पडलेलं तुम्हाला दिसलं का? नाही दिसणार. कुणी आजारीच नाही का हो, असं पोरं नाही, मी नाही, कुणी नाही, आई नाही, कुणी नाही, असं आजारी नसतं कुणी. पाणी व्यवस्थित असेल तर नाही काय अशी अडचण. आणि असं आता ते कुत्र्यांचं बघू आता काय झाले, काय करावं बंदोबस्त आता कसा करावं, काय अवघडच झाले बाबा. बांधून जरी ठेवली तरी माया दया बी लई येते. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्या. चला गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय सगळ्यांना.